इंदापुरात अंधाऱ्या खोलीत चाले इश्काचा खेळ. अश्लील चाळे करणाऱ्या कॅफेंवर इंदापूर पोलिसांचा छापा. पोलिसांच्या कारवाईचे नागरिकांमधून होत आहे कौतुक. इंदापूर शहरातील शाळा कॉलेजच्या मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या तीन कॅफेंवर इंदापूर पोलिसांनी छापा टाकला आहे. कॅफेचा मालक व कॅफेत आढळून आलेल्या आठ जणांना इंदापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल नागरिकांमधून कौतुक होत आहे. ताब्यात घेतलेल्या कॅफे चालकांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सांगितलं आहे.
अ, इंदापूर शहर हे शैक्षणिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी इंदापूर तालुका पूर्ण आजूबाजूचे खेड्यातले लोक, माढा तालुका, करमाळा तालुका या ठिकाणचे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. पालक त्यांना त्या ठिकाणी शिकवायला पाठवतात, परंतु जवळ जे कॉलेज आहेत आणि तिथं काही मुलं स्पर्धात्मक परीक्षेतसुद्धा अभ्यास करतात, पण त्या ठिकाणी काही कॅफे आणि चहा टी नावाचे काही लोक हॉटेल चालवतात. त्या ठिकाणी आम्हाला असं इन्फॉर्मेशन होतं की बाबा त्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मुलं आणि मुली तिथे बसतात, बराच वेळ बसतात. चहा पिण्याचा पिरियड किती आहे? दहा मिनटं बस झालं, दहा पंधरा मिनटं. कारण ही एक फ्युचरमधली एक स- एक युवा पिढी आहे, त्या युवा पिढी तिथे बसायला नको. आणि जे काही हॉटेल मालक आहेत त्यांनी पण तिथे जास्त बसू दिलं नाही पाहिजे त्यांना. पण आमच्या असं काही कानावर आलं तर लोकांची तक्रारी होते किंवा त्या ठिकाणी मुलं मुली बराच वेळ बसतात आणि एक असभ्यपणाचं वर्तन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आज आम्ही स्वतः स्टाफसोबत घेऊन आम्ही खात्री केली तर काही हॉटेल चालक जे छोटे चहा टपरीवाले वगैरे जे आहेत कॅफेच्या नावाखाली तिथं लोकांना सेवा पुरवताना दिसले. ते नक्कीच चुकीचं आहे, एक असभ्यपणाचं वर्तन आहे, सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि युवा पिढीच्या भवितव्याच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्या काही लोकांना सोबत घेऊन आलेलो आहोत, सविस्तर चौकशी करून कायदेशीर कारवाई करत आहोत. फक्त मी एवढंच म्हणेल की इंदापूर शहराच्या शैक्षणिक वारसाला कुठेही गालबोट लागायला नको म्हणून ते कॅफे चालक आहेत ते त्यांनी त्यांचा व्यवसाय करायला हरकत नाही, परंतु तो वैध मार्गाने केला पाहिजे. विनाकारण सामाजिक स्वास्थ्य आणि मुलामुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं करू नये, त्यासाठी कायदेशीर कारवाई करत आहोत.